कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा मुद्दा सध्या चांगलाच गाजतोय. गेली अनेक दशकं हद्दवाढ झालेली नसतानाही आता ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. यावर आज झालेल्या पत्रकार परिषदेत आमदार राजेश क्षीरसागर यांनी स्पष्ट भूमिका मांडली. ते म्हण काय म्हणाले पाहूयात.
वाढीचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. मला वाटतंय नगरपालिका ज्यावेळी झाली तेव्हापासून हद्दवाढ झालेली नाही. महानगरपालिका तर सोडाच, ऐंशी ब्याऐंशी वर्ष हद्दवाढ झाली नाही. आणि हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण पाहतो ठाणे असेल, पुणे असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ज्या ज्या शहर शहरांच्या हद्दवाढ झालेली आहे त्या ठिकाणचा विकास झालेला आहे. आणि मग अनेक गोष्टींचा त्यामुळे मग शेतकऱ्यांचे दर वाढतात. काही मला काही दिवसापूर्वी एका व्यक्तीनं फोन केला, अहो मी किती सतरा हजारला काहीतरी एक जमीन घेतली होती, त्याचे पन्नास लाख रुपये झाले एक गुंठ्याचे. असे अनेक त्याचे फायदे आहेत. आता एक लक्षात घ्या, आम्ही या संदर्भात आग्रही आहोत, होतोच, आजही आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्यावर आमची झालेली बैठक जी होती त्यामध्ये दोन्ही सचिव होते, उपमुख्यमंत्री आणि यू डी मिनिस्टर आमचे शिंदेसाहेब होते, अनेक अधिकारी होते, आपले महापालिकेचे आयुक्त, सगळ्यांनी त्या त्यावेळी ठरलं काय की अशा एकशे वीस प्रस्ताव आता हद्दवाढीचे प्रलंबित आहेत.